हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे खमंग आणि खुसखुशीत तिळगुळाची पोळी संक्रांत स्पेशल. तर एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि 4 चमच आपला पोह्याचा चमच असते ना, ते 4 चमच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. तर पूर्ण असं मिक्स करून घेऊया. तर तेलामुळे खमंग आणि अशी खुसखुशीत पोळी होते. तर अर्धा तेल टाकलेलं आहे, अर्धी पळी. तर थोडं थोडं पाणी टाकून आता आपण घटसर असं मऊ लुसलुशीत गोळा बनवून घेऊया. तर लागेल तसं पाणी थोडं थोडं टाकून घेऊया. आणि ही तिळगुळाची पोळी 8 ते 10 दिवस अशी सहज टिकणारी आहे. तर असं मी असं थोडं थोडं पाणी टाकून असा घटसर असा मऊ लुसलुशीत गोळा बनवलेला आहे. तर बघू शकताय. तर आता आपण याला एक 10 मिनिट झाकून ठेवूया. तर 10 मिनिटाच्या नंतर, तर आता 10 मिनिट झालेले आहे. 10 मिनिटाच्या नंतर बघूया, पीठ एकदम असं छान असं भिजलेलं आहे. तर याचे मी असे छोटे छोटे असं गोळे करून घेऊया. तर आपल्याला तिळगुळाचं सारण पण तेवढंच बनवायचे आहे आणि याचं पिठाचं गोळे पण आपल्याला तेवढेच बनवायचे आहे, एक साईज. तर हे तांदळाचं पीठ आहे. तर तांदळाचंच पीठ वापरायचं, कारण तांदळाचं पीठ पोळी लाटताना सरकल्या पण जाते आणि तांदळाच्या पिठामुळे अशी खुसखुशीत आपली पोळी होते खमंग अशी. तर आता आपण याचं सारण भरून घेऊया याच्यामध्ये. तर असं छोटं असं गोल गोल साईज करून याच्यामध्ये व्यवस्थित असं सारण भरून घेऊया. सारण बनवून पण याचे मी गोळे करून ठेवलेले आहेत. तर असं मी बघू शकताय, त्याच आकाराचे मी असं त्या सारणचे गोळे करून घेतलेले आहेत तिळगुळाचे आणि याच्यामध्ये भरून असं व्यवस्थित याला पॅक करून घ्यायचं. अजिबात पोळी फुटणार नाही किंवा बिघडणार नाही, एकदम अशी परफेक्ट आपली तिळगुळाची पोळी संक्रांत स्पेशल बनवत आहे आपण. तर ते तांदळाच्या पिठामध्ये असं उंडा बुडून घ्यायचा आहे. तर असा हलक्या हातानं लाटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळ आवडत असेल तर पातळ लाटून घ्यायचं आहे. अजिबात पोळी फाटणार नाही किंवा फुटणार नाही असं. तर मी मीडियम आकाराचं असं लाटून घेते ही तिळगुळाची पोळी. आणि तुम्हाला जर सारणचा व्हिडिओ पाहायचाच असेल तर चॅनलवर अपलोड केलेला आहे सारण कसं बनवायचं ते तुम्ही जाऊन बघू शकताय. तर आता पोळी पूर्ण अशी मीडियम आकाराची मी लाटून घेतलेली आहे. थोडंसं त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि तवा पण गरम झालेला आहे. तर अशी खमंग तेल टाकून पोळी आपण तिळगुळाची भाजून घेऊया. आणि ही असं तिळगुळाची पोळी शेकताना गॅस मिडियमच ठेवायचा आहे, कारण गूळ असते तर लगेच आपलं असं करपल्या जाते, गूळ लगेच असं बाहेर येते. तर मीडियम गॅसवर खमंग आणि अशा खुसखुशीत आपल्या पोळ्या आता तयार होत आहेत, बघू शकताय.
8 ते 10 दिवस सहज अशा टिकतील. तर याच पद्धतीने मी पूर्ण पोळ्या असं करून घेते. तर मैद्याच्या पोळीला अजिबात तेल नाही लावलं तरी पण चालते, एकदम असं तेल नंतर सुटल्या जाते. तर बघू शकता हे असं, आणि सारण पण असं कडेपर्यंत गेलेलं आहे पोळीच्या. तर बघू शकता या पोळीला पूर्ण असं सारण असं कडेपर्यंत जाते. तर असंच खमंग असं भाजून घेऊया. ही संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळी तयार होत आहे. याच पद्धतीने पूर्ण मी पोळ्या करून घेते. आणि असं पोळ्या करून ठेवल्या तर लहान मुले पण असं अधूनमधून असं सारखं हातात घेऊन पण खात राहतील. मुलांना पण फार आवडतात गोल गोड पोळी आणि थंडीच्या दिवसामध्ये ही तिळाची पोळी खाणं तर खूप चांगलं असते. तर आपल्या खमंग आणि खुसखुशीत पोळ्या 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या तयार आहेत. आणि हे जसं जसं पोळी थंड होत जाईल तसं एकदम अशी खुसखुशीत पोळी होते. तर बघू शकताय, जेवढं पोळी थंड होईल तेवढी चवीला अप्रतिम लागते तिळगुळाची पोळी. तुम्ही पण या संक्रांतीला नक्की ट्राय करा. आणि कडेपर्यंत सारण गेलेलं आहे, बघू शकताय, मी तुम्हाला मोडून दाखवते. चला तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करा.